नमस्ते, मुरुडकर किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझी ही भेंडीची रेसिपी इंस्टाग्रामवरती आणि फेसबुक पेजवरती, ज्याचं नाव आहे मुरुडकर किचन, इथे व्हायरल झालेली आहे. म्हटलं चला आता आपल्या यूट्यूबला सुद्धा ही पोस्ट करूया. भेंडी भेंडी भेंडी, भेंड्याची भाजी खाऊन कंटाळा आला काय? चला ही रेसिपी करूया. भेंडी पहिली कापून घ्यायची, मध्ये चीर पाडून घ्यायची. त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि ही भेंडी चांगली शिजवून घ्यायची. म्हणजेच काय तर फ्राय करून घ्यायची. नंतर शिजण्याची जी प्रोसेस आहे ना, थोडा कमी वेळ असतो आपल्याकडे, म्हणून आत्ता ती प्रॉपर शिजवणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर घेतला आहे 1 कप दही. आंबट दही घ्यायचं नाही आहे तुम्हाला, मीडियम दही असं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर हे सगळं तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला. आता हे ज्या रेसिपीचं नाव आहे ते आहे दह्यातली भेंडी. खूप छान लागते. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि त्यानंतर हे चांगलं तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी ॲड केलेला आहे हा गरम मसाला. परत मसाला सांगते, धनाजिरा पावडर, रेड चिली पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी, हळद, मीठ हे तुम्हाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चांगलं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर 1 चमचा बेसन पीठ ते सुद्धा थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. भेंडी चांगली तुम्हाला शिजवून घ्यायची आहे. वाटल्यास तुम्ही झाकणही मारू शकता. थोडी फटाफट ही भेंडी शिजेल. तुमच्या तोंडाला चव नसेल किंवा तुम्हाला भेंड्याची तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी ऑप्शन म्हणून तुम्ही नक्कीच करू शकता. डब्यामध्ये सुद्धा ही भाजी खराब होत नाही, कारण दह्याला आपण प्रॉपर शिजवलेलं असतं, त्यामुळे सुद्धा तुम्ही डब्यामध्ये ही भाजी देऊ शकता. आता त्याच कढईमध्ये मी भेंडी साईडला काढून घेतलेली आहे. जिरं टाकलेलं आहे. तुम्ही जिरं राई याची फोडणी देऊ शकता. इथे तुम्ही कढीपत्ता सुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हता सो मी नाही टाकला. जिराची फोडणी दिल्यानंतर एक कांदा बारीक चिरून तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. आता इथे तुम्हाला मीठ ॲड करायचं आहे. पण मीठ ॲड करताना हे लक्षात ठेवा की तुम्ही दह्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्याच्या अंदाजे तुम्ही इथे मीठ ॲड करा. आता कांदा आहे ना चांगला तुम्हाला परतून द्यायचा आहे. आता इथे मी 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही आलं लसूण ठेचून टाकलं तरी चालेल, माझ्याकडे पेस्ट होती तर मी ही इथं ॲड केलेली आहे. आता ही पेस्ट चांगली तुम्हाला शिजवून घ्यायची आहे. आता ही शिजवून झालेली आहे आणि इथे तुम्ही दह्यामध्ये जे मसाले घातले होते तेच मसाले परत इथे थोडे थोडे तुम्हाला ॲड करायचे आहे. जसं की लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद हे तुम्हाला इथे थोडं थोडं ॲड करायचं आहे.
तर सगळे मसाले तुम्हाला चांगले तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. माझी आईसुद्धा ना एक दही भेंडी बनवते, पण ती ना सफेद कलरची बनवते. एकदा ती रेसिपी मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आता आपण जे दही चांगलं मिक्स करून ठेवलं होतं ते इथे तुम्हाला ॲड करायचं आहे. आता हे सगळं करत असताना माझी फ्लेम ही स्लो आहे. फास्ट ठेवली तर दही फुटण्याची शक्यता असते, तुमची रेसिपी खराब होईल. दही टाकल्यानंतर तुम्हाला ते कंटिन्यू मिक्स करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचं दही फुटलं जाईल. ते होऊ नये म्हणून ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. फ्लेम मीडियम असल्यामुळे किंवा स्लो असल्यामुळे दही माझं फुटलं नाही आणि इथे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. जसं मी तुम्हाला बोललो होतं की 1 चमचा बेसन पीठ थोडंसं पाण्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. आता ते का ॲड करायचं आहे, कारण बेसन पीठ टाकल्यामुळे थोडीशी ग्रेव्ही जी आहे ही घट्ट होते आणि ही खाण्यासाठी चांगली लागते. आता बेसन पीठ टाकल्यामुळे ही जी भाजी आहे किंवा ही जी ग्रेव्ही आहे ही खाली लागण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे थोडंसं तुम्हाला हात हा चालूच ठेवायचा आहे. फ्लेम मात्र ही मीडियमच ठेवायची आहे. त्यानंतर दही जरा तुम्हाला वाटतं की हा व्यवस्थित शिजलंय की ती जी भेंडी होती आपण जी तळून घेतलेली ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे. आता काय करायचं आहे, फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि वरती तुम्हाला झाकण मारायचं आहे. झाकण मारल्याने काय होईल, व्यवस्थित भेंडीमध्ये ती जी ग्रेव्ही आहे ती आतमध्ये मुरेल आणि भेंड्याची चव खूप छान लागेल. आणि जे दही ॲड केलेलं आहे, जे बेसन ॲड केलेलं आहे तेही कच्चं राहता कामा नये, म्हणून झाकण मारून मस्तपैकी 10 मिनिटं शिजवायचं. पण झाकण मारल्यानंतर सुद्धा तुम्हाला ती वरच्यावर मिक्स करायची आहे, कारण सांगितलं बेसन पीठ असल्यामुळे ती खाली लागण्याची शक्यता आहे. आता मस्तपैकी आपली वरती तरी सुटलेली आहे. छान अशी आपले दही भेंडी किंवा दह्यातली भेंडी खाण्यासाठी तयार आहे. या अशा रेसिपी माझ्याकडे गरमीमध्ये खूप केले जातात. आम्ही मुंबईमध्ये राहतो, त्याच्यामुळे इथे गरमी खूप आहे. असं काही असलं तर तुम्हाला 2 घास किंवा 2 चपात्या जरा जास्तच जातात. आता ह्याच्याबरोबर तुम्ही चपाती खाऊ शकता, भाकर खाऊ शकता. मला भाकर खूप आवडतो आणि भातसुद्धा या रेसिपीबरोबर खूप आवडतो. माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. आणि दह्यातली चमचमीत भेंडी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा ट्राय केलं तर त्याच्यामध्ये मला कमेंट करून सांगा. वरती मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आहे आणि दह्यातली चमचमीत भेंडी खाण्यासाठी रेडी आहे.